श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीनं नाताळ सुट्टी, जुन्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतानिमित्त पंचवीस डिसेंबर ते दोन जानेवारी या कालावधीत शिर्डी महोत्सव साजरा करण्यात आला. शिर्डी महोत्सवात आठ लाखाहून अधिक साई भक्तांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. या कालावधीत संस्थानला एकूण तेवीस कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार एवढी देणगी प्राप्त झाली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी श्री साईबाबांच्या चरणी सुमारे ऐंशी लाख रुपये किमतीचा सुवर्ण हिरे जडित मुकुट देखील अर्पण करण्यात आला आहे.
ओम साईराम. नवीन वर्षाची सुरुवात बाबांच्या दर्शनाने करण्यासाठी, त्याचप्रमाणे नाताळच्या सुट्ट्या होत्या. या कालावधीमध्ये जे आहे ते जवळपास आठ लाख भाविकांनी जे आहे ते बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर जवळपास तेवीस कोटीची गुरुदक्षिणा जी आहे ते भक्तांनी जी आहे ते बाबांना अर्पण केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दहा कोटीची दक्षिणा जी आहे ते ऑनलाईन प्राप्त झालेली आहे. सहा कोटी रुपये जे आहे ते दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झालेले आहेत. दोन कोटी बेचाळीस लाख जे आहेत ते पेड पास दर्शन, नंतर देणगी काउंटरवर जे आहे ते तीन कोटी बावीस लाख रुपये प्राप्त झालेले आहेत. ऐंशी लाखाचा सुवर्ण मुकुट जो आहे तो प्राप्त झालेला आहे. असे जवळपास तेवीस कोटी एकोणतीस लाख रुपये जे आहेत ते पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. देणगी दिलेल्या सर्व साईभक्तांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.